आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी बाळकडू टीव्ही मराठीला सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा सतत अपडेट.
शेतकरी नाराज आहेत असं म्हणता येणार नाही. शेतकऱ्यांच्या अपेक्षा याच सरकारकडून आहेत आणि नाराज कुणावर होतात? ज्याच्याकडून मिळतं त्याच्यावरच नाराज होतात ना. अपेक्षा मिळणाऱ्याकडूनच केल्या जातात. खऱ्या अर्थानं संभाजी भैयाच्या माध्यमातून ऊसाला चांगला भाव मिळतोय. ऊसाची स्पर्धा, कारखानदारीमध्ये स्पर्धा वाढली आहे. त्याच्यामुळं पुढल्या काळामध्ये सुद्धा सोयाबीनची जी अडचण आहे ती संभाजी भैयाच्या माध्यमातून सोडवली जाणार आहे. मागच्या काळामध्ये पाच हजार रुपयाचं हेक्टरी अनुदान जे शेतकऱ्याला मिळालं संभाजी भैयाच्या माध्यमातूनच मिळालं. अतिवृष्टीचे पैसे स- शेतकऱ्याला पुढच्या काळात मिळणार आहेत, त्याची आपले केवायसी प्रत्येक गावामध्ये चालू आहे. आणि संभाजी भैयाने पियुष गोयल साहेब असेल, गडकरी साहेब असतील, यांच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधानापर्यंत विषय गेला आणि देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की सगळ्या देशभरातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन हे सहा हजार रुपयानं खरेदी केलं जाईल. मग आता एवढं काम होतंय, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या अपेक्षा नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण होतील.
तुम्ही जिल्हाभर तुम्ही जिल्हाभर तुम्ही जिल्हाभरामध्ये फिरलाय, काय वाटतंय, कोण सरस ठे- होईल असं वाटतं तुम्हाला?
जिल्हाभरामध्ये भारतीय जनता पार्टी सरस होईल याचा आत्मविश्वास मला आहे. याचा का आत्मविश्वास आहे? कारण आम्ही फिरलोय, गावोगाव फिरलोय, गाव वाडी तंड्यावर आपण फिरलोय. लोकांची भावना आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे. देशात मोदी साहेब आहेत, राज्यात सुद्धा हेच सरकार आलं पाहिजे आणि लोकांचे प्रश्न सोडवणारं हे सरकार आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी व त्यांचे मित्रपक्ष महायुतीच्या पाठीमागं सगळी मतदार हा जिल्ह्यातला उभा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या उत्साहानं या सरकारच्या पाठीमागे उभा आहेत आणि लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाच्या बळावर हे सरकार येणार आहे आणि पुढच्या काळात सरकार चांगलं काम करणार आहे, याचा आत्मविश्वास मला आहे.